म्हण हाय, म्हण हाय.
हाय.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
घंटी दाबा.
शेअर करा.
<laughs>
लब्बाल आहे हा लब्बाल.
कोण?
तू.
तू. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी आकाश मराठी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा असणार आहे की आता आपण चाललो आहे, माझ्यासोबत मम्मीसुद्धा आहे, तर चाललो आहे वरचेवाडीमध्ये, आमच्याच गावातील वरचेवाडी आहे. तर तिथे रेशन मिळतं गावोगावी. तर आज आमच्या वाडीचा नंबर आहे, तर आता आम्ही चाललो आहे रेशन आणायला, माझ्यासोबत मम्मीसुद्धा आहे. तर बघू आजचा ब्लॉग कसा होतो. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे सुद्धा, आपल्या शेतामध्ये जायचं आहे, तिकडे भात वगैरे कापणी वगैरे चालू आहे, तिकडचं माहोलसुद्धा दाखवेन मी कोकणात. आता सध्या कोकणातली दिवाळी म्हणजे भात कापणी, भात कापणीचा सीझन चालूच असतो. तर नक्कीच व्हिडिओ तुम्ही सुद्धा बघा. आणि आता आपल्याला जायचं आहे वरच्यावाडीमध्ये डायरेक्ट, तर रेशनसाठी माझ्यासोबत मम्मीसुद्धा आहे. तर जाऊ आम्ही दोघे, बघू नंबर. मगाशी गेली होती मम्मी, पाठी आली कारण नंबर भरपूर लागले होते त्यामुळे. तर आता व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया, तर चला. तर मित्रांनो, आता आपण चालतोय बघा, इकडे अगोदर वाट होती, ते आता पूर्ण बंद झाले, जंगल वगैरे झाले. इकडे भात सुकायला टाकलाय, सध्या कोकणात कापणी चालू आहे. आणि आपल्याला पायवाटेन जायचं आहे. हा पायवाट आहे छोटीशी, ज्याला आमच्या इकडे पाट बोलतात. इकडे अर्ध्या पेंड्या वगैरे बांधून ठेवल्या आहे. तर चाललोय. इकडे काजूची झाडं आहेत, हे बघा. चालत जायचं आहे, जवळच आहे, 5-10 मिनटं लागतात जायला. आणि हे वडाचं झाड आहे मोठंसं, हे बघा. पारंबे. हो. आणि मित्रांनो, तुम्ही कुठेही जा उन्हातून, कारण जीवजंतू फिरत असतात, तर कुठेही जाताना नीट जावा, एवढंच काळजी घ्या. हे बघा, इकडे सुद्धा आहे ना सुकसं घातलंय भात. पाठीमागं मम्मी सुद्धा माझ्या चालते, ती चालत चालत जायचं. आणि ऊन पडलाय जाम, नुसती कोलंबी होती कोलंबी. जाऊया, जास्त नाही लागत, 5-10 मिनटं लागतात वरती जायला.
हाय, ऊन लागते ना, त्यामुळे हीटसुद्धा वाढले. प्रत्येकाने काळजी घ्या, कारण आता काय पण होतं आहे, तुम्ही व्हिडिओसुद्धा बघत असाल. आता कोण पण कधी पण वरती जाते. ऊनसुद्धा सध्या जास्तच आहे. मस्तपैकी जाऊया रेशन आणायला. अशी तुम्हाला, तुम्ही जर गावातले असेल तर तुम्हाला माहिती असेल, गावामध्ये रेशन हे भेटतं. तर आमचं रेशन वरच्यावाडीमध्ये भेटतं. तर जाऊया. मस्तपैकी ऊनसुद्धा पडलं आहे. आणि बघा कातल आहे, असा कातल भाग आहे. पाठून येते मम्मी, मी चाललोय पुढे. जाऊ आता. हे बघा शेतकऱ्याचं सोनं पूर्ण आता ते पिकलं आहे आता. हे बघा इकडे दले कापले गेले तर ते हा दला कापला गेला, बाकीचे सुद्धा कापतील. मला वाटतं कापायला घेतली नाही, त्या साईड अर्धी झाली तिकडची साईड. गवत भरपूर आहे. हे बघा इकडचं पूर्ण साफ केलं आहे. अशी कोकणामध्ये तुम्ही गेलात ना तर अशा पायवाटेला पायवाटेला अशा शेती असते. बघा इकडे तुम्ही पाहू शकता. आणि मी सुद्धा 2-3 दिवस आजारी होतो, खोकला ताप सर्दी वगैरे सगळा जाम झाला होता पेपरच्या टायमिंगला. तर जाऊया मस्तपैकी. तर मित्रांनो इथून आपली खालून समोरून वाट येते आपल्या वाडीतून. इकडे सरळ रस्ता जातो चापेगाव रोडवरती आणि इकडे खाली सरळ वरचीवाडी गावडे वगैरे अशा वाड्यात. तर आता आम्ही सुद्धा चाललो आहे, जाऊया मस्तपैकी उन्हाच्या तळपत्या उन्हातून. सकाळी गर्दी होती म्हटलं आता दुपारी जाऊ, दुपारी बघूया किती गर्दी असते. चाललो आहे बघा इकडने आतमध्ये जायचं आपल्याला. तिकडे त्या समोर आहे ना तिकडे चक्की आहे, तर तिथे आपल्याला रेशन वगैरे मिळणार आहे. तर जाऊया मस्तपैकी. आणि नंतर संध्याकाळी ना आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आपल्या शेतात जायचं आहे. बघू तिकडचं काय हाल अहवाल कसा आहे. तर जाऊया. आता आमचे पेपर वगैरे सुद्धा संपले आहेत, व्हिडिओसुद्धा नक्कीच येतील. मित्रांनो नेटवर्क नसतं त्यामुळे मी व्हिडिओ आहे ना लेट अपलोड करतो. आता इकडे आलो ना ह्या साईडला फुल नेटवर्क जिओला. आमच्या साईडला जी जी डिश आहे ना जिओची मेन, ती उलट्या साईडला फिरवली गेले. कंप्लीट वगैरे सुद्धा केली नाही, पण नेटवर्क काय सध्या येत नाही. त्यामुळे नेटवर्कला फाट्यावरती किंवा इकडे ह्या साईडला नाही यावं लागतं. तर जाऊया आता आपण चक्कीमध्ये रेशनसाठी. तर बघू किती गर्दी मिळते. तर चला. तर मित्रांनो इकडून आपण आलो समोरून, हे रेशन दुकान आहे आमच्या गावातील.
हे बघा समोर बघताय तुम्ही, हे रेशन दुकान आहे. आता गर्दी कमी आहे, दुपारची वेळ आहे. बघू आता नंबर कधी लागतो तो. तर मित्रांनो हे बघा समोर पाहू शकताय, मम्मीसुद्धा आता चालते रस्त्याला रेशन घेऊन. आता माझ्या डोक्यावरती रेशन आहे, चाललोय चालत चालत. ऊनसुद्धा खूप आहे आणि नंबरसुद्धा लवकर लागला, कारण गर्दी नव्हती दुपारच्या वेळेस, कोण नव्हतं एवढं, माणसं दोघं तिघं जण होते. तर आता जाऊया, मग नंतर भेटूया. व्हिडिओ कंटिन्यू करा. माझ्यासुद्धा डोक्यावर सुद्धा वजा आहे. तर चला. तर मित्रांनो आता मी चाललो आहे शेतामध्ये आपल्या. तर चालत चालत चाललो आहे, मम्मी येईल पाठवून, मी पुढे होतो आता. तर दुपारचं वातावरण आहे मस्तपैकी. तर मग जाऊया आणि डायरेक्ट आता शेतावरतीच भेटू. निवेंडी फाट्याच्या इकडं आपलं शेत आहे, तर तिकडेच भेटू आता. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो आता आपण आलो आहे बरोबर निवेंडी फाट्याच्या साईडलाच आहोत आणि गवतसुद्धा समोर पाहू शकता किती वाढलं आहे ते. पुढे मम्मी चालते, इकडं आपलं वरती शेत आहे त्या साईडला. तर जाऊया आणि अशी छोटीशी पायवाट आहे, नंतर डायरेक्ट भेटू शेतावरतीच. तर हे बघा इकडून आलो आणि समोर बघताय तुम्ही भातसुद्धा सुकसं घातलेलं आहे. त्या साईडला सुद्धा शेतकरी लोक आहेत वाडीतील. हे बघा अशा पद्धतीने भात सुकसं घातलंय. हे पूर्ण आहे ना, अगोदर आई वगैरे आले होते ना, ते पूर्ण कापून वगैरे ठेवले आणि आता हे सुकसं घातलंय दुपारच्या वेळेस अगोदर. समोर बघताय तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने. तर दाखवतो आता तिकडे बांधतात वगैरे आणि सुकसं वगैरे घालतात आहे. त्या थोड्याशा क्लिप करतो आणि तुम्हाला दाखवतो समोर. तर कंटिन्यू राहा व्हिडिओसोबत.
एवढं सांगत ना, एवढं काय
हम्म.
तो राहू दे आहे ना, वरच्या वाटत जाऊ.
हे बघा अशा पेंड्या केल्या जातात आणि त्या बांधल्या जातात.
काढून रे दिसेल, तू काढू नको.
<laughs> काळून तर दिसणार, मग उन्हात ना कालच दिसणार.
हा का दगडात मग तोंड घालतोय?
<laughs> आहे दाखव बांधताना, बांधतेस ते दाखव.
का मी बोला तो बाकी नाही.
आहे असा हातात घेऊन थांब एक आणि असा पटकन फोटो काढतो. इकडे इकडे बघ मस्तपैकी, हस काय ती आता जरा वरती धर, वरती धर. <laughs> थांब, इकडे बघ, हसू नको. तर असं दाखव म्हणजे दिसला पाहिजे. हां हां बस.
मिटले असते डोले माझे. उन्हावर धरलं असतं का?
<laughs> उन्हात ना.
उन्हावर धरलं असतं का? डोले मिटलं असते.
बघा इकडे सुद्धा सुकसं टाकलंय.
अगं ए पोरा.
सानू चले आपण जाऊया. तर मित्रांनो तिकडे काम चालू आहे भात सुकसं काढण्याचं. आणि हे बघा कोण आहे ते, सानू आहे. आणि इथं झांपूला म्हणला नाही असं खेळायला मस्तपैकी. सानू इथं मजा येते खेळायला, मजा येते. हा बघा, हा बघा मस्तीला आहे याच्यात. हाय कर, हाय हाय म्हण, हाय म्हण, हाय असं हाय कर, हाय.
हाय.
काय म्हणता हो? काय म्हणतस? सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब. जड शब्द बोल सानू. ए सानू सबस्क्राईब बोल म्हण.
नाही.
संध्याकाळी एक चॉकलेट देतो, सबस्क्राईब म्हण, म्हण म्हण. हो नाही म्हणणार. इकडे बघ हे, ए सानू यातला वेपर्स देतो अजून एक संध्याकाळी. अरे होय देतो, खरंच देतो म्हण म्हणा असं मग. इकडे बघ,
चपलास.
सबस्क्राईब करा असं म्हण. नाही येत शब्द, नाही येत.
ना, एक शब्द पण नाही येत.
होय मस्त. खाऊचं नाव काय या? खाऊचं नाव काय?
ABC.
हां
AB.
ABCD. होय काय?
ABCD. अभ्यास करायचा. हे काय आहे?
काय आहे? <laughs> ई.
ई. मित्रांनो आज स्वागत आहे.
अजून अजून काय बोलायचं आहे?
थांब जरा.
तर मित्रांनो वाजलेत बरोबर 5:30 आणि आम्ही आता बसलोय सानूच्या जांभळ्यात. तर मित्रांनो शेतात वगैरे आल्यावरती लहान पोरांसाठी असे जांभळे बांधले जातात मस्त की बस झोपायला, पण ती झोपली पाहिजेत म्हणून. आणि आता मी सुद्धा असा आनंद घेतोय सानू आहे माझ्यासोबत. ए डुकरार कुठे शिरतोस <laughs> इकडं.
माझ्या की स्वागत आहे काका.
सानू सानू स्माइल कर, स्माइल कर, फोटो काढूया.
सास.
हा काय म्हणतोस बोल.
नाही तू बोल.
माल झालं.
तूच कर आधी, तू सॉस कर.
सॉस कर. तर भेटू आता मित्रांनो, संध्याकाळचे वाजले मस्त 5:30. तर भेटू थोड्या वेळानंतर, निघू द्या वगैरे घरी जायला. सानू म्हण हाय, म्हण हाय.
हाय.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटी दाबा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, केलं करा.
<laughs>
लब्बाल आहे हा लब्बाल.
कोण?
तू.
तू. तर मित्रांनो आता संध्याकाळसुद्धा झालेत, वाजलेत बरोबर 6:30 आणि आता आपण चाललोय घरच्या दिशेने जायला. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आवर्जून कळवा. आपल्या कोण चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईन. आणि मित्रांनो नुकतेच आपले परवा मागे 6,500 सबस्क्रायबरसुद्धा आता व्हायला आलेत, 6,000 कंप्लीट झालेत. तर असाच तुमचा सपोर्ट असू द्या, नक्कीच असेल, मलासुद्धा माहिती आहे. आणि मी अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन आणि अशाच भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. तर चला गुड बाय.